नमस्कार, अस्सलाम वालेकुम. करिश्माज मेजवानीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बोंबील ठेच्याची रेसिपी आणलेली आहे. याआधी मी जे ठेच्याची रेसिपी अपलोड केलेल्या आहेत त्या तुम्हाला इतक्या पसंत आलेल्या आहेत, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. सगळ्या ठेच्याच्या रेसिपीज माझ्या व्हायरल जात आहे. तुम्ही जर टोमॅटो ठेचा, कैरीचा ठेचा, सुकट ठेचा यांचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आज आपण बोंबील ठेचा बनवूयात. या व्यतिरिक्त अजून ठेचाच्या कोणते प्रकार असतील तर कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा, तेही आपण बनवायचे प्रयत्न करूयात. तर इथे मी बोंबील घेतलेले आहेत. बोंबील आधी हे स्वच्छ केलेले आहेत. जर बोंबील स्वच्छ नसतील तर त्याचा मागचा आणि पुढचा भाग काढून घ्यायचा आणि मधला भाग अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी छोट्या छोट्या भागामध्ये बोंबील कट करून घेतलेला आहे. आता आपण हे स्वच्छ थंड पाण्याने धुवून घेऊयात. जर बोंबील जास्त जुने असतील किंवा वास जास्त येत असेल तर गरम पाण्याने धुवून घ्या. आधी भाजून घ्या, त्यानंतर गरम पाण्याने धुवून घ्या, म्हणजे त्याचा वास कमी होतो. आता हे मी स्वच्छ बोंबील असल्यामुळे कट करून धुवून घेतलेले आहेत. गॅसवरती मी भाकरीचा तवा ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि बोंबील छान फ्राय करून घ्यायचे आहेत. फ्राय करून घेतल्याने देखील बोंबील खाताना अजिबात कडू लागत नाही किंवा त्याचा उग्र वास येत नाही. छान फ्राय करून घेतल्यानंतर त्याच तव्यामध्ये इथे मी 12 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे देखील डाग पडूसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान डाग पडले की यामध्ये 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या, एक मुठी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि 1 चमचा जिरे टाकून 1 मिनिटांसाठी खालीवर करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि या मिरच्या देखील बोंबीलच्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता छान असे डाग पडलेले आहेत मिरच्यांना. आता हे सगळं आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण हे एका उखळीमध्ये काढून जाडसर असं ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे. सगळं एकत्र टाकून घेतलेलं आहे. उखळ नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये ओबडधोबड बंद चालू करत वाटून घेऊ शकता. तुम्हाला जर ही उखळ मागवायची असेल तर टॅग प्रोडक्टवरती क्लिक करून तुम्ही हे उखळ मागवू शकता. तर अशा पद्धतीने ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि ठेच्याच्या आधीच्या सगळ्या रेसिपीज त्या देखील नक्कीच पहा. छान रेसिपीज आहेत, भरपूर व्हायरल गेलेले आहेत. आता इथे मी सगळा ठेचा हा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. पुन्हा त्याच तव्यामध्ये छोटा 1.5 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 2 कांदे मध्यम आकाराची बारीक चिरून टाकलेली आहेत. मध्यम आचेवरती कांद्याला गुलाबी रंग येऊपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कांदा टोमॅटो वापरायचा नसेल तर त्या व्यतिरिक्त देखील तुम्ही फक्त बनवलेला ठेचा तेलामध्ये थोडंसं मीठ टाकून परतवून छान 8 ते 15 दिवस टिकवून खाऊ शकता. पण कांदा टोमॅटो टाकल्यानंतर मस्त लागतो खाण्यात. आता टोमॅटो टाकून थोडंसं मीठ टाकून परतवून घेऊयात. टोमॅटो छान शिजले की यामध्ये जो बनवलेला ठेचा होता तो टाकून घ्यायचा आणि छान 5 मिनिटे मध्यम ते मंद आचेवरती खमंग खरपूस होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे.
तर बघू शकता मी छान असं 5 मिनिटे परतवून घेतलेलं आहे आणि मस्त असा चमचमीत आपला बोंबील ठेचा बनवून तयार झालेला आहे. चवीला अगदी मस्त लागतो. तर नक्कीच तुम्ही एकदा ही बोंबील ठेच्याची रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्याजवळ कोणत्याही प्रकारची ठेच्याची रेसिपी असली तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. Thank you.